सो काय स्वागत आहे तुमचं 11व्या ब्लॉगमध्ये. 11व्या ब्लॉगमध्ये. तर गावी जाऊन आलो मी. गावी जाऊन आलो, पण अजून एंडिंग नाही केले. तर बघूया, आज पहिली प्रॅक्टिस आहे गणपतीच्या सीझनची आणि आठव्या पर्वाची. तर बघूया काय काय घडतंय ते या प्रॅक्टिसच्या म्हणजे जर्नीमध्ये. तर दर रविवारी प्रॅक्टिस असेल तर रविवारीच ब्लॉग नाही येणार. एडिटिंग बिडिटिंग मध्ये 2-3 दिवस, 4-5 दिवस, एक वर्ष म्हणजे लागतं, 10 असं 4-5 दिवस. तर थोड्या दिवसानंतर येईल. ओके, आणि भेटूया आपण पुढे. कॅप्चर करता आला तर मी काढेन. आणि अजून कोण आलं नाही तर एवढीच जण आहेत, जास्त नाही. ते जे जे एकदम मेहनती वादक आहेत ते ते सगळे आले. तिकडे पण आहेत वादक. विशाल आहे, अजून विजय आहे, विजय नाही, काय त्याचं नाव, विनायक, विनायक आहे. अजून ती हा ती पण आहे, कोणतरी आहे, आता नाव आठवत नाही, पण आहे. ते एवढी जण आलेत. तर बघू आपण आता प्रॅक्टिस जागेवर जायचंय. मागच्या एका ब्लॉग मध्ये बोललेलो ना की हायवेवरती म्हणजे प्रॅक्टिस झाली, तर तिकडे पण तिकडेच होणार आहे प्रॅक्टिस. वरती होणार होते ते, वरती म्हणजे डोंगर आहे तिकडे होणार होते प्रॅक्टिस, पण आता तिकडे नाही करून देत आहे, कारण की फॉरेस्टवाले जरा अडचणी करतात. तर मग तिकडे नाही करायची प्रॅक्टिस. आता हायवेला एक नवीन जागा शोधली, तर तिकडे प्रॅक्टिस करूया आणि भेटूया. स्टे ट्यून आणि काय काय होतं ते मी कॅप्चर करतो. ओके, चला बाय. 9 किलो दोन. आकाश कुठे आहे? आकाश आहे इकडे, इकडे आहे ना. मला हा बोलतो काय ना, 9 किलो दोन्ही मिळून, दोन्ही डंबेल मिळून 9 किलो वजन. असं कुठलं वजन आहे मला कमेंट करून सांगा याच्याप्रमाणे. कुठलं वजन आहे सांग जरा.
एका डंबेलचं वजन 9, दुसऱ्या डंबेलचं वजन 9. 9 9 किती होतं जरा सांगा याला.
एका डंबेलचं वजन
9 9 9 18 होतात.
हा.
9 किलोचं वजन जिम मध्ये असतं?
आईज.
हा मग नसतं भाई.
कुठे असतं? कुठल्या जिम मध्ये असतं 9 किलोचं वजन? मला जरा सांग.
9 किलो तर.
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव.
हा व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव, व्हिडिओ दाखव.
मला असं दाखवायचं.
आता जरा मी व्हिडिओ बघूया, 9 किलोचं वजन आहे की नाही बघू.
हो.
हा दाखव ना.
9 किलो तुला.
हा रिफ्लेक्शन येते.
आई जाऊ आई.
एकदम बिल्डर बिल्डर.
हे कुठलं 9 किलोचं वजन आहे मला कळत नाही, पण आपण जरा कोणाच तरी बोलू.
5 किलोचा आणि एक 4.
हा ना, हा ठीक आहे. मी तुला काय वाटतं? चल तू एवढ्या वर्ष, किती वर्ष झाले पथकात?
एक वर्ष झाला, ठीक आहे. तुला काय वाटतं प्रत्येक वर्षी असं, म्हणजे आता मागच्या वर्षी कोण झालं ताशा प्रमुख, ताशा काय ते उत्कृष्ट ताशा वादक?
माझं नाव होतं पण याचं नाव आलं नाही.
गावडे झाला. हा
तो अभि अभि.
अभि. म्हणजे प्रत्येक वर्षी मी माझा एक्सपिरियन्स मध्ये सांगतो की ना, प्रत्येक वर्षी जे जे मेन मेन म्हणतात ना, म्हणजे वादक, ढोल वादक, ताशा वादक काय असतात ना, ते सगळेजण गायब होतात. यावर्षी गावडे गायब झालाय.
काय पूर्णच.
हा, पूर्णच येणारच नाही तो.
का?
तो मला बोलला, अरे मला बरं वाटत नाही, डोकं दुखतंय, पोट पण दुखतंय.
काम कर, पुरस्कार आणून ठेवून दिले.
हा, तुझी लायकी नाही गावडे, तू ठेव पुरस्कार आणून ठेव परत पथकाच्या रूमवर.
पुरस्कार आणून ठेवून दिले.
रूम इकडे आहे.
इकडे इकडे रूम आहे इकडे.
हा, इकडून एंट्री करायची आणि इकडे रूम आहे.
कोणाला पण विचारायचं, वैशाली नगर मुन्ना का दुकान.
ओके. हा, मुन्नाचं दुकान म्हणजे, अच्छा ठीक आहे, मुन्नाचं दुकान हे लँडमार्क आहे, ते विचारायचं आणि यायचं रूम मध्ये.
हा बस, मुन्ना का दुकान आहे ना.
ओके, आणि ट्रॉफी ठेवून द्यायची.
कोणाला पण विचारशील मुन्ना.
ओके, आणि पैसे पण वाटून टाकायचे पथकाच्या मुलांमध्ये.
8 8 9 9 किती जेवढे तेवढे.
हा, किती जेवढे होतील ते तुला तुझ्या कॅल्क्युलेशन नुसार. ओके, चला आपण भेटूया नेक्स्ट पार्ट मध्ये. सो गाईज, तुम्ही बघू शकता की ना रूम जी जुनी होती तुम्ही व्लॉग मध्ये बघितली असेल दुसऱ्या तिसऱ्या काहीतरी, पण रूम आता चेंज झालाय. ती रूम तुम्ही बघू शकता. इकडून एंट्रन्स आहे.
कंटिन्यू कर.
काय कंटिन्यू करतो, <laughs> राहू दे राहू दे, नाही राहू दे. इकडून एंट्रन्स होते आणि इकडे सगळ्या ढोल, म्हणजे मोठी रूम आहे मागच्या वेळेपेक्षा मोठी रूम आहे. इकडे सगळे ढोल राहतात, वरती बॅनर बिनर ठेवलं आणि ध्वज पण तिकडे ठेवलेत वरती, आणि म्हणजे झालर बिलरची सगळी ट्रे बी तिकडे ठेवले, ताश पण वरती आहे. बाकी चांगला आहे रूम. आणि गाडी पण इकडे ठेवले, दोन गाड्या आजी मस्त की राहतात, पानं पण आहे तिकडे आणि खाचा पण इकडे राहू शकतो. तर बघूया प्रॅक्टिस कशी होते आणि भेटू आपण प्रॅक्टिस जागेवर. ओके, चला बाय. सो गाईज, तुम्ही बघू शकता की इकडे पावसामध्ये भिजून भिजून ढोल आवळत आहेत, म्हणजे एवढी मेहनत कोणी केलीच नसेल.
आलास लगेच.
हा कर ना, सगळेजण पावसामध्ये भिजून भिजून ढोल आवळत आहेत. मेहनत आहे. आता बघू गणपतीच्या सीझनला किती म्हणजे फिल्टर होऊन ती मेहनत बाहेर निघते, बघू.
अरे तुझी यावेळेला फोनची कवर नाही दिलंस काय?
तू काय जरा थांब ना बाबा, एक वर्ष दिलं म्हणजे प्रत्येक वर्ष द्यायलाच पाहिजे का?
फोनची कवर नाही दिलंस तू.
देणार देणार, सगळं देणार, पथक सगळं प्रोव्हाइड करणार.
हो, गावडे कुठे आहे?
गावडे नाही आला, त्याला बरं नाही वाटत आहे.
अरे अरे,
हा, कसं बरं वाटत नाही?
अरे दाखवा पहिलं, नवीन पोर आलेले आपले.
अरे
नवीन सभासद.
कॅमेरा माझ्यावर फिरून मी का बोलू पण शकत नाही.
नवीन पोरं पण आले. अरे रवी शेठ पण आले.
काय होतं भाई, कसं आहे?
बस चालू आहे.
मस्त.
सबस्क्राईब कर माझ्या चॅनलला, Rushi360 माझ्या चॅनलचं नाव आहे.
ठीक आहे, ओके ब्रो, करतो.
ओके,
चल ना, गाड्या बंद.
काय मार मार काट मार. अरे काय कधीपासून आहे तुम्ही पथकामध्ये? एवढं येत नाही ध्वजदरे म्हणून काय आलं?
किती वर्ष झाली मला सांग जरा.
टाकायला उतरू शकता तुम्ही.
ए ओ बुलर हो
जा, तुला बोला तू मेन आहे, जा जा.
और गोवा खाने वाली गँग.
झाला गेला आहे, सुट्टी आहे.
ठीक आहे, याच्या नादाला लागत नाही.
मी ते डिलीट करणार आहे, डिलीट करणार मी तो पार्ट.
बघू शकता तुम्ही, 8व्या वर्षाचा पदार्पण चालू आहे.
हा, बघू शकता तुम्ही. येस, 8 वर्ष पथकाला 7 वर्ष झाले, आता 8 वर्ष चालू झाले.
हे असे असा बॅनर लावतात, हे बघा.
8 वर्ष झाले चालू, पण अजून
नाही, हे आपण चुकीचं करतो, आपण सगळं खाली करून करत असतो, पण ते आता खूप वर्षांनी करतोय म्हणून, खूप महिन्यांनी,
थोडंफार. हा. हा, खूप हा महिन्याने करतोय, त्यामुळे असं होतंय.
त्यामुळे लागत नाही. उलटा लागलाय, ए उलटा लावलंय,
हा, अरे उलट आहे बाबा, 8 वर्ष झाले, काहीतरी लाज बाळगा.
अरे उलट
ठीक आहे, आपण भेटूया, पूजा करताना भेटू आपण.
मग दुसरा घेऊन ये.
ओके, तो ताशावादक पण आहे. ए गेला गेला.
किती वर्ष झाले? किती वर्ष झाले परत सांग?
8 वर्ष म्हणजे 8 वर्ष आता चालू आहे.
हे बघ, तरी पण काय फायदा नाही ना, फरक नाही पडला.
8 वर्ष असून पण आता पहिल्याच वर्ष चालू आहे.
ठीक आहे, ठीक आहे, 8 वर्ष ते 8 वर्ष
तरी पण 8 वर्षामध्ये असे
8 वर्ष चालू आहे तरी उलटा लावलं बघा. हे बघा, हे असे 8 वर्षाचे.
उलटा लावला 8 वर्ष. नाही तर काय,
आमचा मोठा सिनियर आहे तिथे 8 वर्षाचा, तरी पण काय फायदा नाही त्याचा. टोपी घातलाय तो, उलटी टोपी नाही, सीधी टोपी.
त्यांनी
जवळजवळ गांधीजी त्यांना ओळखतात.
हा.
गांधी टोपी नाही घातले म्हणून तो तसा होतोय.
अच्छा, आता टीव्ही वरती पण आलेत ना, जरा वाढला ते रुतबा वाढला असेल त्यांचा.
हा, ते बघा,
मलाच लाज वाटते 8 वर्ष बोलायला. बघू, 8 वर्ष.
हे
हे लागलं बाबा, हे लागलं लागलं.
हा मागे जास्तोय. काय पहिलीच प्रॅक्टिस चालू आहे आजच्या 2025 ची पहिली प्रॅक्टिस.
कितवा पर्व,
माझं तर सातवं आहे, त्याचा आठवं आहे.
कितवा पर्व, कितवा?
माझं 6वं वर्ष आहे.
2 वर्ष काय बोलतो,
हा, काय बोलतो, लग्न बिग्न झालं सगळं.
अच्छा, हा, हे लग्न झालं तुझं?
हा, मग तुझं पण लग्न करायचंय,
हा भाई,
नाही नाही, आधार कार्ड पॅन कार्ड.
चला आधार कार्ड घेऊन पॅन कार्ड. हा, आणि पोरीचा दाखला. बस.
अच्छा, पूजा होते, पूजा करताना.
जास्त नाही, एकदम सस्ता.
कोणालाही जॉईंट वगैरे व्हायचं असेल तर प्लीज आमच्या पथकात या. क्षत्रिय ढोल ताशा पथक दहिसर ईस्ट मध्ये आमची प्रॅक्टिस हायवेला होते, दहिसर चेक नाका. हा मेन आमचा मेन ताशा वादक, आम्हाला जे शिकवणारा हा सुमित यादव. ओके.
रीच कमी झालेली रीच.
आयुष्य
तसे तर आमचे 60 ढोल आहेत, पण आम्ही पाऊस पडतोय म्हणून कमी लावल्या, कारण की आमच्याकडे फायबर एवढंच आहे.
किती किती?
60 ढोल आहेत.
60.
हा 60 आहे, पण फक्त आम्ही फायबर आमच्याकडे एवढंच होतं, पाऊस पडतोय म्हणून आम्ही एवढेच ढोल लावलेले.
90 का पावर है.
टोल गाडी तिकडे आमची जरासा टोलला गंज पकडलेला आहे, मग आम्ही सीझनला आम्ही कलर करू त्यांना.
सगळे रिच्युअल्स होत आहेत मित्रांनो. रिच्युअल झाले किंवा प्रॅक्टिस चालू आहे.
हा तर काय नारळ फिरवले.
नाव बिव सांग जरा मेनचे. काय यार
जो अगरबत्ती फिरवतो ना तो संदीप दादा आहे, पथकातला मेन तोच आहे. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
गणपती बाप्पा मूर्ती
चला, हे झालं वाद्यपूजन, चला.
सामान उठाव, टाकी रखो गाडी में.
चला.
माहिती आहे त्यांच्या आता.
हे माईक.
माहिती ना दादा, माहिती आहे.
Hello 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 hello.
अरे, त्या ब्लॉग साठी थोडी ना बोलतो काय.
इकडे.
ते करा. आणखी ते जे लोक आले ना, आता तुम्ही लोक, हे लोक कशाला आले, मला कशाला आहात तुम्ही?
तर भावांनो, मित्रांनो, प्रॅक्टिस संपली. खूप मजा आली प्रॅक्टिस करायला आणि थोडेफार चुका पण झाल्या प्रॅक्टिस करताना आणि मजा आली खूप. आणि सगळ्यांसोबत भेटलो एवढा महिन्यानंतर. जुन्या आठवणी ताज्या झाल्या की किती आम्ही प्रॅक्टिसमध्ये मजा करायचो. आणि पहिला तर मी व्लॉग नाही करायचो प्रॅक्टिस करताना, कारण की पहिला एवढं माझ्या डोक्यात नव्हतं की व्लॉगिंग मी चालू करेन. पण आता प्रॅक्टिस सुरू झाले, तर पहिल्या प्रॅक्टिस झालेली आहे, चांगल्या पद्धतीने झालेली आहे. पूजा बिजा सगळी झालेली आहे सुरुवातीला आणि मजा आली प्रॅक्टिस करताना. काय काय खूप जण नव्हती, पण ठीक आहे, चालायचंच. आणि जशी प्रॅक्टिस पुढे होत जाणार तशी येत जातील ती लोक. पुढे प्रॅक्टिस चालू होईल. आता तर ही पहिली प्रॅक्टिस होती, दुसरी प्रॅक्टिस मी अटेंड नाही केली. दुसरी प्रॅक्टिस अटेंड नाही केली त्याचं कारण ब्लॉगमधूनच येईल, कारण की ब्लॉग बनवायलाच मी गेलेलो, मित्रांसोबत होतो ते. तर तिसऱ्या प्रॅक्टिसची म्हणजे तिसऱ्या प्रॅक्टिसचा ब्लॉग येईलच. मला थोड्याफार शिव्या पण पडतील, कारण की मी दुसऱ्या प्रॅक्टिसला गेलो नव्हतो. ठीक आहे, तर चालायचं, कारण की काय करणार, सगळं सगळं तर नाही चालू करू शकत ना मी. तरी पण ऍडजस्ट करतोय, ऍडजस्टमेंटचा विषय चालू आहे की हे करूया, ते करूया, ते करूया, ते करूया. एका दिवसात 10 10 ठिकाणी मी तर जाऊ शकत नाही आणि कोणाला वाटत पण नसेल की मी तिकडे यावं, कारण की मी नाही एवढा मोठा, म्हणजे एवढा मेन नाही मी. माझ्या विना कुठे अडत असेल असं काय नाही माझं. सगळे आपले आपले म्हणजे लाईफ is go on म्हणजे बोलतात ना, एका माणसाने लाईफ वाढत नाही, तर लाईफ पुढे जात असते. तर ठीक आहे, चांगलं वाटलं प्रॅक्टिस करून आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मेन सबस्क्राईबचा आहे, सपोर्ट पाहिजे गाईज. आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही आरोग्याची काळजी घ्या आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.